पूर्ण केलाय. पुढची बातमी आहे नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या शाळा उद्यापासून सुरू होणार आहेत. नववी ते बारावीचे वर्ग सुरू होत आहेत. जिल्हा प्रशासनानं या संदर्भातला निर्णय घेतलाय. आवश्यक ती पूर्वतयारी देखील पूर्ण झाली आणि कोरोना संदर्भातली परिस्थितीही नियंत्रणात आहे आणि त्यामुळे यापुढे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये अशी सगळीकडेच भावना व्यक्त होते आणि विद्यार्थ्यांकडे काही भागात ऑनलाईन सुविधा देखील उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे सगळ्याच नियम आणि अटींचं पालन करून पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना शाळांमध्ये शिक्षण देणं आवश्यक आहे असं देखील हे निर्णय घेताना जिल्हा प्रशासनानं म्हटलं आहे. राज्य पोलीस दलाकडून नागपूर पोलिसांना दहा self balance two wheeler scooter देण्यात आले, अर्थात सेगवे देण्यात आली आहेत. पोलिसांकडून गस्त घालण्यासाठी याचा वापर आता केला जाणार आहे. या प्रत्यक्ष सेवेत रुजू करून घेण्याचा सोहळा पोलीस जिमखान्यात काल पार पडला, ज्याला मुख्य अतिथी गृहमंत्री अनिल देशमुख आणि प्रमुख अतिथी म्हणून पोलीस आयुक्त अमितेश कुमारही उपस्थित होते. या स्कूटरचा बॅलन्स अधिकाऱ्यांनी दाखवत पोलीस गृहमंत्र्यांना पोलिसांना आणि गृहमंत्र्यांना तिथे सलामी दिली. या स्कूटरची ट्रायल घेण्याचा मोह गृहमंत्र्यांनाही आवरला नाही आणि त्यांनी लगेचच एक स्कूटर ट्रायलसाठी हातात घेऊन ही नेमकी कशी कार्यान्वित होते ते देखील बघितलं.
सेल्फ बॅलन्सिंग इलेक्ट्रिक स्कूटर, ज्याला सेगवे वगैरे, सेगवे तर कंपनी आहे, सेगवे प्रामुख्याने आपल्या नागपूर शहरामध्ये याचं आज इथे उद्घाटन झालेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दहा या सेल्फ बॅलन्सिंग इलेक्ट्रिकल स्कूटर आपण आपल्या नागपूर शहरामध्ये पेट्रोलिंगसाठी वापरणार आहोत. त्याचा चांगल्या पद्धतीनं आपल्या नागपूर आमच्या सर्व पोलिसांना त्याचा फायदा होईल व त्याचबरोबर पुढील काळामध्ये ज्या पद्धतीने मुंबईला ऐंशी वर्षांनंतर हॉर्स माउंटेड युनिट चालू करण्यात आलं, त्याच धर्तीवर नागपूरला सुद्धा हॉर्स माउंटेड युनिट चालू करण्याच्या सूचना माननीय आयुक्ताला दिल्या आहे. त्यांनी त्याची प्रोसेस चालू केलेली आहे. त्याचबरोबर ड्रोनचा सुद्धा वापर चांगल्या पद्धतीने आपल्याला क्राऊड कंट्रोलसाठी आणि बाकी गोष्टीसाठी होऊ शकतो. या सर्व अद्ययावत कशा पद्धतीने आपल्याला नागपूरचा पोलीस फोर्स अजून मॉडर्न करता येईल, अद्ययावत करता येईल, या दृष्टीनं आमचे.